कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एल पी इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज खेड येथे वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्री शशीभाई पाटणे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. क्रीडा महोत्सवाचा ध्वजारोहण सोहळा संस्था सदस्य श्री आशिक चिखले यांच्या शुभ हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बिपिन पाटणे, प्राथमिक विभागाच्या शाळा समितीचे अध्यक्ष संतोष पाटणे तसेच समीर चिखले, मुख्याध्यापक श्री बाळासाहेब भगत, पर्यवेक्षक श्री शिवाजी चव्हाण, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, खेळाडू व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला आणि खेळाडूंमध्ये नवीन ऊर्जा आणि प्रेरणा निर्माण झाली.